तर प्रवीण दरेकर, किरीट सोमय्या आणि गणेश नाईक यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावत या ठिकाणी सकाळी लवकर मतदान करण्याकडे आपला कल दर्शवलेला आहे. तर भाजपचे नेते किरीट सोमय्या, त्याचबरोबर प्रवीण दरेकर आणि गणेश नाईक या तिघांनीही आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तेरा जागांवरती आज मतदान पार पडत आहे. त्यापैकी सहा जागा या अर्थात मुंबई आणि आसपासच्या मुंबईतल्या सहा जागा आणि त्यासोबतच ठाणे आहे, त्यामध्ये कल्याण आहे, भिवंडी आहे, पालघर आहे, इथल्याही जागा आहेत आणि यासाठी मतदान पार पडत आहे. भाजपचे नेते प्रवीण दरेकर, किरीट सोमय्या आणि गणेश नाईक यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
शैलेंद्रनगर दहिसरला मी मतदान केलं आणि पहिला क्रमांक मतदानाचा त्या ठिकाणी मी बजावला आणि मला आनंद आणि उत्साह एवढ-, एवढ्याचा वाटतोय की मतदारांमध्ये जी जागृती केली, मतदान मोठ्या प्रमाणावर करा, त्या झुंडीच्या झुंडी मतदानाला त्या ठिकाणी जाताना दिसतायत. थोडीशी गरमी आहे, सुट्टीचे दिवस आहेत, याचा परिणाम आहे, परंतु आम्ही मतदान वाढण्याची काळजी त्या ठिकाणी घेतली आहे. इलेक्शन कमिशनने मतदान, अ, वाढावं म्हणून प्रयत्न केला आहे आणि मला वाटतं शेवटच्या टप्प्यात चार टप्प्यात जे कमी झालंय ते मला वाटतं भरून निघून जास्तीचं टक्केवारी होईल अशी अपेक्षा आहे.
गर्दी, उत्साह, जोश दोन हजार चोवीस मध्ये आहे. लोकांचा चेहऱ्यावर एकच भाव आहे, फिर एक बार मोदी सरकार. मतदानाची गती वाढवावी यासाठी मी निवडणूक आयोगाला विनंती करणार आणि सगळ्यांनी शतप्रतिशत मतदान करावं. शतप्रतिशत ईशान्य मुंबई तिसऱ्यांदा मोदी सरकार, तिसऱ्यांदा भाजप खासदार.
हा लोकशाहीचा महा उत्सव आहे. एकूणच पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेली दहा वर्ष देशाची वाटचाल सुरू आहे. सर्व क्षेत्रामध्ये देश प्रगतीच्या पथावर आहे. एकूणच जगाच्या पाठीवर भारताला देशाचं नेतृत्व एकूणच म्हणजे निर्भयतेनं ने असलेले नेतृत्व पार एकूणच करण्याकरता अबकी बार चारसो पार और एक फिर बार मोदी सरकार हा नारा आम्ही घेतलेला आहे.